नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रासह महाराष्ट्रातील विविध जलाशय आणि कोकण प्रदेशात पडणाऱ्या संततधार पावसामुळे कृष्णा नदीच्या पात्रात सुमारे एक लाख क्युसेक पाण्याची आवक होऊ लागली आहे. त्याच प्रमाणातून अलमट्टी जलाशयातून सुद्धा एक लाखापेक्षा जास्त क्युसेक पाण्याचा विसर्ग ठेवण्यात आला असून सध्या तरी कृष्णा काठावरील कोणत्याही गावात पूरपरिस्थिती नाही. जर का पूरपरिस्थिती उद्भवू लागली तर पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सज्ज राहण्यासाठी जिल्हा आणि तालुका प्रशासनाला निर्देश देण्यात आले असल्याची माहिती विधान परिषदेचे सदस्य आणि राज्याचे दिल्ली येथील विशेष प्रतिनिधी प्रकाश हुक्केरी यांनी दिली. ते आज चिकोडी तालुक्यातील मांजरी, इंगळी, येडूर, चंदूर, चंदूरटेक येथील कृष्णा नदीच्या काठाला भेट देऊन पूरपरिस्थितीची पाहणी केल्यानंतर पत्रकारांशी बोलत होते. कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रासह कोकण प्रदेश, महाराष्ट्रातील विविध जलाशयात पावसाची संततधार सुरू आहे आणि त्यामुळे कृष्णा नदीला येऊन मिळणाऱ्या दूधगंगा, वेदगंगा आणि पंचगंगा नद्यांच्या पाण्याच्या पातळीत झपाट्यानं वाढ होऊ लागली आणि त्यामुळे कृष्णा नदीच्या पात्रात एक लाखापेक्षा जास्त क्युसेक पाण्याचे आवक होऊ लागले. कृष्णा नदीच्या पात्रात येणाऱ्या पाण्याच्या आवका इतकेच पाणी अलमट्टी जलाशयातून विसर्ग ठेवण्यात आलाय. त्यामुळे सध्या तरी कुठल्याही ठिकाणी पूरपरिस्थिती उद्भवणार नाही याची दखल घेण्यासाठी जिल्हा आणि तालुका प्रशासनाला सूचना केली असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्यावेळी त्यांच्या समवेत इंगळी येथील सीताराम शेळके, संजय कुडजे, रमेश मोरचिट्टे, चंद्रकांत लंगोटे, हुवान्ना चौगुले, गणपती धनवडे, बसवराज चौगुले, सुरेश ढाकनाईक, मांजरी येथे पांडुरंग माने, ग्रामपंचायत उपाध्यक्ष संजय नरवाडे, पोपट लामकाने, बाळासाहेब घायारकर, चंद्रकांत मिरजे, शिवकुमार मगदूम, समशेर मत्तेभाई, येडूर येथील ग्रामपंचायत अध्यक्ष बाळू धनगर, शिवानंद करोशी, महेश कागवाडे, संजू पिराजे, किट्टल येळवंते, चंदूर येथे सदलगा ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष अनिल पाटील, सिद्धू मगदूम, शशिकांत पाटील यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಫ್ಲಡ್ ವಿಸಿಟಿಗೆ ಬಂದಿರಿ?
ಮತ್ತೆ ಎದಕ್ಕೆ ಬಂದೆವು?
ಏನಿಲ್ಲ, ಅದೇ ಹೆಂಗಿದೆ ಪರಿಸ್ಥಿತಿ? ಪರಿಸ್ಥಿತಿ ಹೆಂಗಿದೆ?
ಈಗ ಹೊಳಿ ದಂಡಿಗೆ ಎದಕ್ಕೆ ಬರ್ತಾರೆ?
ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇಲ್ಲ. ಈಗ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಿಂದ ಒಂದು ಲಕ್ಷ ಕ್ಯೂಸೆಕ್ಸ್ ನೀರು ಬರ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಒಂದು ಲಕ್ಷ ಕ್ಯೂಸೆಕ್ಸ್ ನೀರು ಬರ
ಹಾಂ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಿಂದ ಒಂದು ಪೀಸಸ್ ನೀರು ಬಂದ್ರೂ ಆಲ್ಮಟ್ಟಿಯಿಂದ ಒಂದು ಪೀಸಸ್ ಒಂದು ಲಕ್ಷ ಪೀಸಸ್ ನೀರು ಹೊಂಟಿದಾವೆ, ಗೊತ್ತೈತಿ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
ಈಗ ನಾನೇ ಅದೇನಲ್ಲಿ ಬಾಗಲಕೋಟೆ ಬಿಜಾಪುರ ಜಿಲ್ಲಾಗ ನಾನೇ ಅದೇನಿ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
ಈಗ ಒಂದು ಕೋಟಿ ಐದು ಲಕ್ಷ ಪೀಸಸ್ ನೀರು ಬಿಟ್ಟಿದ್ದೇವೆ.
ಹ್ಞೂ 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 ಹ್ಞೂ
ಆಲ್ಮಟ್ಟಿಯಿಂದ ಇದಕ್ಕೆ ಕೆಳಗೆ ನೀರು ಬಿಟ್ಟಿದ್ದೆವು.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಅದೇ.
ನನ್ನ ಮಾಪುರಿಯಲ್ಲಿ ಆಗ್ತೈತಿ. ಇಂಗಳಿಗೆ ಬಂದೇನಿ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
ಇವತ್ತು ನಾಲ್ಕೂರು ವಿಸಿಟ್ ಮಾಡ್ತೀವಿ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಅದ ಒಟ್ಟು ಪ್ರವಾಹದ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇಲ್ಲ ಅಂತ, ಪ್ರವಾಹದ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇಲ್ಲ ಅಂತಾರೆ, ಪ್ರವಾಹದ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇಲ್ಲ ಅಂತಾರೆ.
ಹಾಂ, ಈಗ ಸದ್ಯರೇ ಇಲ್ಲ, ಮುಂದೆ ಏನಾಗ್ತೈತಿ ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ.
ಈಗ ಸದ್ಯದ ಪರಿಸ್ಥಿತಿರೇ ಇಲ್ಲ, ಇನ್ನು ಮುಂದೆ ಏನಾಗ್ತೈತಿ ನೋಡಬೇಕು.
ಈ ಬೋಟ್ಗಳ ವ್ಯವಸ್ಥೆ ಎಟ್ ಮಾಡಿದ್ರಿ? ಬೋಟ್ಗಳ ವ್ಯವಸ್ಥೆ ಎಟ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಹೊಳಿದಲ್ಲಿ?
ಏನೋ ಬೋಟ್
ಹ್ಞೂ, ಎಟ್ ಎಟ್ ಟೋಟಲ್ ಟೋಟಲ್ ಎಟ್ ಮಾಡಿದ್ರಿ?
ಎರಡು ಬೋಟ್ ಯಾಕೆ
ಈ ಟೋಟಲ್ ಎಟ್ ಮಾಡಿದ್ರಿ ಹೊಳಿದಲ್ಲಿ? ಎಟ್ ಎಟ್ ಊರಿಗೆ ಎಟ್ ಮಾಡಿದ್ರಿ?
ಎಲ್ಲ ಊರಿಗೆ ಮಾಡಿದ್ವಿ,
ಇಲ್ಲ ಅಂತ ಎಷ್ಟು ಬೋಟ್?
ಎಲ್ಲ ಊರಿಗೆ ಮಾಡಿದ್ವಿ. ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಮಾಪುರ್ ಬರ್ತೈತಿ ಆ ಊರಿಗೆಲ್ಲ ಮಾಡಿದ್ವಿ.
ಓಕೆ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.